मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सायली आता मसाला ओट्स घेऊन अर्जुन आणि मानसीकडे आलेली असते. ती त्या दोघांकडे पाहतच राहते. ती खरं तर मानसीकडे खूप रागात पाहत असते, कारण मानसी अर्जुनबरोबर खूप फ्रेंडली बोलत असते. सायलीला त्या गोष्टीचा खूप राग येत असतो. सायली आता तो ट्रे हातात घेऊन तसाच उभी असते, म्हणून अर्जुन तिला म्हणतो, सायली अगं ठेव ना, मी खातो ना नंतर. मग आता सायली म्हणते, बरं ठीक आहे, ठेवते. अर्जुन हा मानसीला केसबद्दलच विचारत असतो, तर ती त्या प्रश्नांची उत्तरं देत असते. अर्जुनचं आता लक्ष पुन्हा एकदा सायलीकडे जातं. सायलीला पुन्हा म्हणतो, आता तू जाऊ शकतेस, तुझं काम झालंय आणि आम्हाला काही लागलं ना तरी मी सांगेल, तू जाऊ शकतेस आता, तुला खूप कामं करायची असतील ना. तेव्हा सायली आता काहीच बोलत नाही, ती बाहेर जाते आणि खुर्ची घेऊन येते आणि तेथेच त्या दोघांजवळ जाऊन बसते. अर्जुन म्हणतो, हे काय चाललंय सायली तुझं? अगं मला काही लागलं तर मी सांगेल ना. सायली म्हणते, माझी कामं सगळी झाली आहेत. मानसी म्हणते, अगं आपली नीट ओळखच झाली नाही. त्यावेळी सायली म्हणते, हो ना, आपली ओळखच व्हायची राहून गेली. तेव्हा तू सायली राईट ना? तेव्हा सायली म्हणते, हो मी सायलीच. मग आता तू जुजूसोबत काम करते का, असं ती पुन्हा विचारते. त्यावेळी अर्जुन नाही म्हणतो तर सायली हो म्हणते. आता दोघांचंच कन्फ्युजन होतं. अर्जुन आता सांगतो की सायली अगोदर माझ्या ऑफिसमध्ये काम करत होती, पण आता करत नाही. असं म्हणून जरा रागात पण हसतच अर्जुन सायलीला म्हणत असतो की अगं सायली, आम्ही महत्त्वाचं डिस्कशन करतोय आणि माझी लिंक तुटतीये, त्यामुळे तू जाऊ शकतेस आता. त्यावेळी सायली म्हणते, मी कुठे डिस्टर्ब करते, मी फक्त इथे बसले आहे आणि झाले तर फक्त माझी मदतच होईन. आणि आता तर तुम्ही मानसीताईंना सांगितलं ना की मी तुमच्या ऑफिसमध्ये जॉब करत होते. त्यावेळी अर्जुन म्हणतो, अगं तू नको मदत करू, काही मदत लागली तर मन्या करेल ना, आम्ही एकत्र LLB करत होतो, आता ती प्रॅक्टिस करत नाही आहे हा भाग वेगळा, पण आम्ही एकत्र शिकलो आहोत, तिला आहे ज्ञान त्यामधलं, तू आमची लिंक तुटू देऊ नको, तू जा प्लीज, असं अर्जुन आता इशारा करून तिला सांगतो. तेव्हा सायलीला खरं तर खूप वाईट वाटतं. ती आता नाराज होत बाहेर येते आणि म्हणते, मी का स्वतःला एवढा त्रास करून घेते माझंच मला कळत नाही, कारण ज्या दिवशी आमचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज संपेल, ज्या दिवशी घटस्फोटाचे पेपर माझे कोर्टामध्ये सादर होतील जातील, तेव्हा मग आम्हाला वेगळं व्हावं लागणारच आहे. त्यानंतर अर्जुन सर त्यांच्या आवडत्या मुलीशी लग्न करतील. ती मुलगी अशीच सुंदर असेल, काळाबरोबर चालणारी, अगदी मासिकांच्या मुखपृष्ठावर असतात ना, सेम टू सेम तशीच. आता हाच विचार करत सायली तिथून जायला निघते. दुसरीकडे प्रिया आणि साक्षी एकमेकींना आता भेटलेल्या असतात. त्यावेळी प्रिया म्हणते, मला तर काही कळतच नाही, कारण मला वाटलं होतं किल्लेदार हा बाप म्हणून खरंच खूप हळवा आहे, त्याला घोळात घेतलं तर बरोबर तो घोळात येतोच, पण नाही, त्याची मूळ हुशारी ही नेहमी डोकं वर काढतेच. अगं लिटरली त्याने 5 मिनिटामध्ये सँडीला हाकलवून लावलं. त्याचबरोबर त्याने तुझी ही केस सोडली. मला तर वाटतं तो आपल्याला श्वाससुद्धा घेऊ देणार नाही. त्यावेळी साक्षी म्हणते, आधीच अण्णा जेलमध्ये गेल्यापासून आपली केस वीक झाली आहे, त्यात तो अर्जुन एकामागून एक सगळ्या गोष्टी आता जिंकत चाललाय. तेव्हा प्रिया म्हणते, या सगळ्यामध्ये एकच गोष्ट चांगली घडली आहे, ते म्हणजे तुझ्या त्या चैतन्याने त्या अर्जुनच्या ट्रॅपमध्ये जाण्यापासून मला वाचवलं. त्यावेळी साक्षी म्हणते, सिरियसली त्या मूर्ख माणसाचा एकदा तरी उपयोग झाला, त्याच्यावर केलेली इन्व्हेस्टमेंट पूर्णपणे वाया गेली असं म्हणता येणार नाही. पण अर्जुन आणि सायलीचा काटा जर मला काढायचा असेल, चैतन्याला माझं हात्यार बनवावंच लागेल. त्यावेळी प्रिया म्हणते, अगं तुझा चैतन्य म्हणजे लिंबू टिंबू आहे, एकट्या सायली आणि अर्जुनला तो हरवू शकत नाही आहे. मला असं वाटतंय तुझ्या अण्णांचीच मदत लागेल आपल्याला. लवकरात लवकर जेलमधून त्यांना सोडवण्यासाठी तू प्रयत्न कर आणि मोठ्यातले मोठे वकील हायर कर. तेव्हा साक्षी म्हणते, हो नक्कीच. ते आता मानसीने अर्जुनला सर्व केस समजावून सांगितलेली असते आणि ती घरातील सर्वांचा निरोप घेते. तिला सोडण्यासाठी घरातील सर्वजण आता बाहेर आलेले असतात. अर्जुन आणि मानसी मात्र हातात हात घालूनच उभे असतात. तर आता मानसी घरातील सर्वांबरोबर खूप गोड गोड बोलत असते. सर्वजण तिच्यामध्ये अगदी मिसळून गेलेले असतात. सायलीकडे सर्वजण आता दुर्लक्ष करतात. मात्र सायलीला आता खूप राग येत असतो. तेव्हा सायली अर्जुनला म्हणत असते, तुम्ही माझ्यापाशी उभे राहा. पण अर्जुन आता मानसीजवळ जाऊन उभा राहतो. त्यामुळे सायली खूप रागात त्या दोघांकडे आता पाहू लागते. अश्विन म्हणतो, एक फॅमिली फोटो तर झालाच पाहिजे. आता अर्जुन मानसीच्या खांद्यावर हात ठेवतो, तिचा हात हातात घेतो. मग ते दोघेही खूप छान छान असे फोटो काढत असतात आणि फॅमिली फोटोमध्ये सुद्धा मानसीला घेत असतात. त्यामुळे सायली खूप रागात आता अर्जुनकडे मानसीकडे पाहू लागते. तिच्या मनाची घालमेल सुरू असते. मात्र सायलीचा नाईलाज असतो. ती आता त्या सर्व फोटोंमध्ये रागातच त्या दोघांकडे पाहत असते. ही गोष्ट कुणाच्याही लक्षात येत नाही. मात्र सायली आता म्हणते, ही आत्ता गेली ना तर बरं होईल. तेव्हा कल्पना आणि पूर्णाजी या दोघीही म्हणतात, पुन्हा या मानसी. तेव्हा ती म्हणते की हो नक्कीच येईन, मी तुम्हा सर्वांवर खूप प्रेम करते, मलाही यायची इथे खूप इच्छा आहे, पण कामानिमित्त येता येत नाही. ती सर्वांचा आता निरोप घेते. तर अर्जुन म्हणतो, चल मी तुला गाडीजवळ सोडून. तो आता हात पुढे करतो. दोघेही हातात हात घालून आता गाडीजवळ चाललेले असतात. सायलीच्या मनाची मात्र घालमेल सुरूच असते. घरातील सर्वजण आता घरात जातात, सायली मात्र तेथेच उभी असते. इकडे अर्जुन आणि मानसी दोघेही छान असे गप्पा मारत असतात. तर सायली पुढे जाऊन कानोसा घेत असते, नक्की हे दोघेही काय गप्पा मारतायत.
इकडे मानसी म्हणते की तुझी बायको खरंच खूप इनोसंट आहे आणि छान आहे, अगदी सिम्पल आहे रे. त्यावेळी अर्जुन म्हणतो, माझ्या बायकोसारखी दुसरी मुलगीच नाही, कारण तिचे डोळे एवढे ब्राईट आहेत ना, खरंच असे ब्राईट डोळे कुणाचे नसतील. माझ्या फॅमिलीला फक्त तीच घट्ट धरून ठेवू शकते, ती परफेक्ट आहे असं म्हणून अर्जुन तिचं खूप कौतुक करत असतो. मानसी म्हणते, तू तर खूपच रोमॅन्टिक झाला, बायकोच्या प्रेमात वेडा झालास की काय? आता अर्जुन म्हणतो, हो माझी बायको आहेच तशी, तेव्हा पुन्हा आपण भेटूयात असं म्हणून दोघेही एकमेकांना मिठी मारतात. इकडे सायलीच्या मनात मात्र कालवा कालव होत असते. समोर पाहते तर दोघेजण मिठी मारतात. तेव्हा सायलीला आता खूप कसं तरी होतं. सायली रागातच मागे चाललेली असते. अचानक आता मागे पुन्हा पाहत असताना तिचा पाय अडखळतो आणि ती जोरात खाली पडते. तिला त्रास होऊ लागतो. इकडे अर्जुन आणि मानसी मात्र पुन्हा गप्पा मारू लागतात. काही वेळानंतर सायली आता रूममध्ये जाते आणि आपली साडी चेंज करते. सायलीला आता मानसी आल्यापासूनचे सर्व प्रसंग आठवू लागतात की कशाप्रकारे अर्जुन हा मानसीच्या अगदी किती क्लोज आहे, त्याचबरोबर किती छान ते दोघे गप्पा मारतात, एकमेकांना मिठी मारतात. सर्व काही आठवून सायलीला खूप त्रास होत असतो. त्यानंतर सायली मनातल्या मनात विचार करू लागते की खरंच अर्जुन सरांना मी आवडत नसेन का? तिचं दुसरं रूप तेथे येतं आणि म्हणतं की अशी आवडणार तू तुझ्या अहोंना, तुझ्या अहोंसाठी तू त्या मानसीसारखी तयार व्हायला हवं. म्हणजे कसं अगदी सरांच्या भाषेमध्ये आणि मानसीच्या भाषेमध्ये तू हॉट दिसायला हवंस, मगच तू अर्जुनला आवडणार. त्यावेळी सायली म्हणते, नाही तसं नाही आहे. आता तिचं दुसरं रूप म्हणतं, जेव्हा तू तशी होशील ना तेव्हा खरंच अर्जुन सरांना तू खूप आवडणार. अशी झाली नाही तर मग तुला ते कधीच सोडून देतील आणि एखाद्या अशा हॉट मुलीबरोबर लग्न करतील. सायली म्हणते, असं काहीही होणार नाही, कारण मी तसं होऊच देणार नाही. त्यावेळी मग तिचं दुसरं रूप म्हणतं, तू तशी कपडे घाल वेस्टर्न. मग आता सायली आरशासमोर जाऊन उभी राहते आणि म्हणते, काय मी अशी कपडे घालू? असं कधीही शक्य नाही, ते कपडे तरी शोभतील का? असं म्हणून सायलीच आता गोंधळात पडते. तेव्हा कसलाही विचार करू नको, अगं तुझ्या अहोंसाठी तू एवढंच करू शकते, असं आता तिचं दुसरं रूप म्हणतं. सायली आता त्या गोष्टीचा खूप विचार करत असते. तिचं दुसरं रूप म्हणतं की एवढा विचार करू नकोस, मानसीसारखी फटाकडी कुणीतरी येईल आणि तुझ्या नवऱ्याच्या सारखी जवळ बसेन, मग तुला आवडेल का ते? आता सायली तू निर्णय घे आणि तो अंमलात आण, असं म्हणून तिचं दुसरं रूप तेथून जातं. तेव्हा सायली पुन्हा स्वतःला आरशात निहाळते आणि म्हणते, यांच्यासाठी खरंच मी बदलायला हवं का? त्यानंतर रात्री आता अर्जुन हा रूममध्ये येतो आणि मस्त असा बसलेला असतो. तो म्हणतो, मिसेस सायली आजचा दिवस खरंच खूप छान गेला. ती रागातच म्हणते, हो गेलाच असेल आजचा दिवस छान, असं म्हणून ती उषा इकडे तिकडे फेकते. तिला खूप राग आलेला असतो. ती अर्जुनबरोबर काहीही बोलत नसते. अर्जुन मात्र कॉलेजमधल्या सर्व आठवणी आता सायलीला सांगत असतो. तो म्हणतो की कॉलेजमध्ये मन्या आणि मी खूप क्लोज होतो. तुम्हाला माहीत असेल ना मी मन्या नाव का ठेवलं तिचं, कारण माझ्या शर्टवर एक मन्या होता, तो असाच गुबगुबीत आणि खूप क्युटी आणि अगदी गोड स्वीट असा होता. म्हणूनच ही मानसी आहे ना, ती अशीच होती, एकदम फ्री माइंडेड, त्याचबरोबर स्वीट, कुणाबरोबरही गप्पा मारायची, ते पण तिच्या मनात काही नसताना. पहिल्यापासून ती अशीच आहे असं म्हणून तो कॉलेजच्या दिवसामधल्या आठवणी पुन्हा एकदा सांगू लागतो. तेव्हा सायली म्हणते, राहू द्यात आता मन्यापुराण बस झालं असं म्हणून ती आता चिडते. अर्जुन म्हणतो, काय झालं अचानक? तो आपल्या कामाला लागतो आणि म्हणतो की मिसेस सायली वरच्या शेल्फमधून तेवढं पुस्तक देता का? त्यावेळी सायली आता तेथे जाते आणि म्हणते, माझा वरच्या शेल्फपर्यंत हात पोहोचणारच नाही असं म्हणून ती आता हात वर घेतच नाही. अर्जुन म्हणतो, अहो कितीतरी वेळा तुम्ही मला तेथून पुस्तक काढून दिले आणि आता असं म्हणताय. तेव्हा सायली म्हणते, तेव्हा मला माहीत नव्हतं ना की मी लहान आहे म्हणून, माझी उंची लहान आहे. त्यावेळी अर्जुन म्हणतो, बरं ठीक आहे, नसेल द्यायचं तर नका देऊ असं म्हणून तो स्वतः पुस्तक घेतो आणि काम करू लागतो. त्यावेळी आता सायली म्हणते, आता झोपून घ्या. तेव्हा अर्जुन पुन्हा एकदा आठवणी सांगू लागतो, म्हणतो की मन्या आणि मी एकमेकांच्या एवढं क्लोज होतो ना, लोकांना आणि कॉलेजमधील मुलांनाही असं वाटायचं की आमच्या दोघांचं अफेअर चालू आहे. सर्वजण आम्हाला एकमेकांवरून चिडवायचे. सायलीला आता अजूनच राग येतो. सायली म्हणते, बस झालं आता मन्यापुराण. अर्जुन म्हणतो, काय काय म्हणालात काय? सायली म्हणते, काही नाही, दिवसभर तुम्ही खूप कष्ट घेतले ना, मग आता तुम्हाला झोपायला नको का? अर्जुन म्हणतो, हो ते तर बरोबर आहे असं म्हणून तो पुस्तक बंद करतो आणि बेडवर जाऊन बसतो. सायली आता मोबाईल काढते आणि त्यामधील आता रील पाहू लागते. आई आपल्या मुलीला कुकर कसा लावायचा हे शिकवत असते. ती मुलगी खूप मॉडर्न असते. मग आता सायली ती रील अगदी मन लावून पाहत असते. त्यावेळी अर्जुन म्हणतो, काय पाहताय ते? सायली आता त्याच्याकडे दुर्लक्ष करते. तर त्या मुलीने फक्त त्या वाट्या त्या कुकरमध्ये ठेवलेल्या असतात आणि त्यावरून एक ग्लास पाणी टाकलेलं असतं आणि मग तिची आई तिथून गेलेली असते. त्याचवेळी आता त्या कुकरचं झाकण कसं बसवायचं हेच तिला कळत नसतं. तेव्हा ती म्हणते, या नुसत्या चकचकीत कपडे घालून मिरवतात, यांना कुकर कसा लावायचा हे सुद्धा कळत नाही आहे. अर्जुन म्हणतो, काय म्हणालात? आता त्या रीलमधल्या आणि रिअल लाईफमधल्या मुलींचं कुठे काय घेता, जाऊ द्या, तो विषय सोडून द्या. सायली म्हणते, तसं नाही आहे, पण पहा ना, ह्या काय त्या फ्रॉक कुकरमध्ये घालून शिजवणार आहात का आणि त्या घरच्यांना खायला देणार आहेत का? तेव्हा अर्जुन म्हणतो, त्यांचं काय करायचं आहे पण आपल्याला? सायली म्हणते, पण आपल्या घरात आईंना आणि पूर्ण आजींना अशी मॉडर्न मुलगी अजिबात चालणार नाही, चालणार नाही म्हणजे चालणारच नाही. आता अर्जुन म्हणतो, तुम्हाला सांगू का मिसेस सायली, असं काहीही नसतं अहो, तुम्ही चुकीचा विचार करताय. म्हणजे मॉडर्न आणि शॉर्ट कपडे घालणाऱ्या मुली घर चालवू शकत नाही असं तुम्हाला म्हणायचं आहे का? अहो मण्याची गोष्टच वेगळी आहे. मन्या ना घर पण अगदी उत्तमपणे सांभाळू शकतो, त्याचबरोबर बाहेर काम देखील अगदी छान प्रकारे करू शकतो. असा आहे माझा मन्या, अगदी मॉडर्न, छान, स्वीट, गोड. आता अर्जुन मण्याची खूपच तारीफ करत असतो. ते पाहून सायलीला खूप राग येत असतो. ती म्हणते, गप्प बसा आणि झोपून घ्या अगोदर. अर्जुन म्हणतो, काय झालं आता? सायली म्हणते, काही नाही अहो, तुम्ही झोपा.
आता सारखाच तो मण्याची तारीफ करत असल्यामुळे तिचा जळफळाट होत असतो, तिला मनातल्या मनात घुसमट होत असते. पण अर्जुनला ही गोष्टच अजून माहीत नसते. आता सायलीच्या आदेशानुसार अर्जुन हा झोपून जातो. तेव्हा सायली आता रागातच म्हणते, गेले झोपून लगेच, माझं यांना काहीच वाटत नाही, असं म्हणून ती रागातच त्याच्याकडे आता पाहू लागते. तिला खूप वाईट वाटलेलं असतं. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये अर्जुन विचारतो, अहो मिसेस सायली, तुम्ही कुठे आहात? सायली म्हणते, मी इथे आहे, असं म्हणून ती बाथरूममधून बाहेर येते. तर आता तिने वेस्टर्न ड्रेस घातलेला असतो, तो पण शॉर्ट, त्याचबरोबर हाय हिलची सँडलसुद्धा घातलेली असते. तिला व्यवस्थित चालता येत नसतं, ती सारखी धडपडत असते. अर्जुन आता तिच्याकडे पाहतच राहतो. मग नंतर तो तिच्यावर खूप जोराजोरात हसतो. तेव्हा सायलीला खूपच वाईट वाटतं, ती आता रडू लागते, आतमध्ये जायला निघते. त्यावेळी अर्जुन आता तिला थांबवतो, तिचा हात पकडतो, तिला बेडवर बसवतो आणि म्हणतो, मिसेस सायली, तुम्ही जशा आहात ना तशाच खूप स्वीट आहात, गोड आहात, अगदी कोणीही तुमच्या प्रेमात लगेच पडेल. तेव्हा सायली आता अर्जुनकडे पाहतच राहते. मग आता अर्जुनला तितक्यात एक फोन येतो. तेव्हा तो तिचा हात सोडतो आणि फोन घेण्यासाठी थोडा बाजूला जातो. तर सायली आता वळून त्याच्याकडे पाहत म्हणते, आणि तुम्ही? तेव्हा अर्जुन आता तिच्याकडे पुन्हा एकदा पाहू लागतो. अर्जुनला समजतं की सायलीचंही माझ्यावर प्रेम आहे. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.